कोळा जिल्हा परिषद गट आणि दोन्ही गणांवर शेतकरी कामगार पक्षानं एक हाती सत्ता खेचून आणल्याचा विजय साजरा करण्यासाठी आज विजयी सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. कोळा येथील अर्जुन चौकात सायंकाळी पाच वाजता सांगोला तालुका विकास आघाडीच्या वतीनं ही विजय सभा आयोजित केली आहे. या सभेला शेतकरी कामगार पक्षाचे तरुण तडफदार आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्यासह कोळा जिल्हा परिषद गटाचे नवनिर्वाचित सदस्य किरण उर्फ केराप्पा पांढरे, कोळा पंचायत समिती गणाचे नवनिर्वाचित सदस्या छाया सोपान कोळेकर, हातीद पंचायत समिती गणाचे नवनिर्वाचित सदस्य अमृत नारायण पाटील हे उपस्थित राहणार आहेत. कोळा जिल्हा परिषद गट हा सातत्यानं शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहिला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी मागील पंचावन्न वर्षांपासून कोळा गटावर लाल बावटा फडकवत ठेवला आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतांच्या आकडेवारीत कोळा गट हा सातत्यानं अग्रभागी राहिला आहे. शेतकरी कामगार पक्षाला मांडणारा मोठा वर्ग कोळा गटात आहे. दोन हजार सतरा साली भाई गणपतराव देशमुख हयात असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शेवटच्या निवडणुका झाल्या होत्या. भाई गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर यावेळेस प्रथमच ही निवडणूक झाली. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या खंबीर साथीनं शेकाप आणि आबा गटाचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं या निवडणुकीला सामोरे गेले. सूक्ष्म नियोजन करत शेकापच्या बहाद्दर कार्यकर्त्यांनी कोळा जिल्हा परिषद गट, कोळा पंचायत समिती गट आणि हातीद पंचायत समिती गणावर लाल बावटा दिमाखात फडकवला. कोळा जिल्हा परिषद गटावर किरण उर्फ केराप्पा पांढरे यांनी चौदा हजार एकशे एकोणसत्तर इतकी मते घेत यश संपादन केले. कोळा पंचायत समिती गणाच्या उमेदवार छाया सोपान कोळेकर यांनी सात हजार एकशे त्रेचाळीस मते घेऊन विजय खेचून आणला. हातीद पंचायत समिती गणाचे उमेदवार अमृत नारायण पाटील यांनी सात हजार ब्याण्णव इतकी मते घेऊन विजय संपादन केला. जिल्हा परिषद गट आणि दोन्हीही पंचायत समिती गणांवर सांगोला तालुका विकास आघाडीनं विजय संपादन केला आहे. या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी आज कोळा येथे अर्जुन चौकात भव्य अशा विजयी सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेला शेतकरी कामगार पक्षाचे तरुण तडफदार आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्यासह कोळा जिल्हा परिषद गटाचे नवनिर्वाचित सदस्य किरण उर्फ केराप्पा पांढरे, कोळा पंचायत समिती गणाचे नवनिर्वाचित सदस्या छाया सोपान कोळेकर, हातीद पंचायत समिती गणाचे नवनिर्वाचित सदस्य अमृत नारायण पाटील हे उपस्थित राहणार आहेत. या विजय सभेत हे दोन्ही नेते काय बोलणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिले आहे. या सभेला सांगोला तालुका विकास आघाडीच्या तसेच शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व बहाद्दर कार्यकर्त्यांनी हजारांच्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे.
या कार्यकर्त्याकडून होते. आपण बघू शकतो म्हणजे या ठिकाणी जो विजय आहे अगदी इथे कशा पद्धतीने अ, जल्लोष जो आहे तो या ठिकाणी साजरा झाला आहे.
तर मंडळी, किरण पांढरे यांना उचलून घेत शेकापच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष व्यक्त केलेला आहे. तुम्ही या दृश्यांमध्ये बघू शकता, शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किरण पांढरे यांना उचलून घेत मोठ्या प्रमाणात जल्लोष व्यक्त केलेला आहे. मंडळी, आताच्या घडीची एक ब्रेकिंग न्यूज आहे, ते म्हणजे किरण पांढरे हे मोठ्या मताधिक्यानं गुरुला चितपट करून विजय संपादन केलेला आहे.
मंडळी, आपण अ, सकाळपासून लोकसंवाद मराठ्याचे Sangola Politics.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.